रोपं घ्यायच्या अगोदर आपण प्लॉट फळावर बघितला पाहिजे.
हं, हं.
ज्या शेतकऱ्याकडून आपण रोपं घेतोय त्यांचा प्लॉट फळावर बघितला पाहिजे.
हं. जे नवीन तरुण आहेत, ज्यांना वाटते मला ही लागवड करायची, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
येस. रोगराई जास्त येतात. फक्त आपलं काय झालं, आपल्याला उत्पन्नापोटी आपल्याला वाटतं उत्पन्न जास्त मिळावं म्हणून आपण ह्याला काय पण देत बसतो. साईड म्हणजे जे नको ते हे जर आपण नाही दिलं तर ह्याला स्प्रे वगैरे काय लागत नाही किंवा ह्याला रोगराईचा काय प्रकार नाही जास्त.
हं, हं. बर.
साहेब बरं, 10 ते 12 टन जर सरासरी सरासरी तुम्हाला 100 रुपये दर पकडला तर 10-12 लाख रुपये होते.
हां. हां, हां, हां.
1 लाख रुपये खर्च भरपूर झाला. 10 लाख रुपये तुम्हाला प्रॉफिट झालं एक एकरामध्ये, तर अजून काय पाहिजे?
म्हणजे की काही लोक सांगतात की 20 टन काढलं, 25 टन उत्पादन काढलं. खरं काय रिअलिटी याची? आता तुम्ही एक शेतकरी आहे.
आता मी तुम्हाला सांगतो माझा अनुभव का फ्लॉवरिंग निघायसाठी, सेटिंग व्हायसाठी झाडाच्या अंगात तेवढी ताकद पाहिजे तुमच्या, तरच ते जास्त फळं लागून ते सेटिंग होतंय किंवा असं फ्लॉवरिंग पण त्याला जास्त लागते.
बरोबर.
स्प्रे करून फ्लॉवरिंग कधी निघत नसतं किंवा सेटिंग होत नसतं. झाडाच्या अंगात तेवढी ताकद पाहिजे.
हं, हं, हं.
झाडाच्या अंगात जर ताकद असेल तर झाड फ्लॉवरिंग होणारच आहे, सेटिंग होणारच आहे. माझं नाव धनंजय सहदेव रुपनवर, राहणार मांडवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरोबर.
हां, याला साहेब आपण 1% पण केमिकल वापरत नाही, अजिबात नाही.
हां. आणि जर फवारण्या करायच्या म्हटलं तर कुठल्या फवारण्या करता तुम्ही याला?
जमीन फवारणी करायची गरज लागणार. जर कीटकनाशक बुरशी लागलं तर मग ऑर्गॅनिकमध्ये पण सॉईल चार्जरचे प्रोडक्ट मिळतात, ते वापरतो आम्ही. फंगी क्लीन असेल किंवा पेस्ट फायटर असेल, एवढं वापरतो, काय गरज नाही. आणि खालून तर सॉईल चार्जर वापरतोय, त्याच्यामुळं मुळी एकदम फ्रेश.
त्याच्यामुळं मुळे तुमची चांगली चालू आहे.
मुळी बाबतीत काय म्हणजे हेच नाही, शंकाच नाही.
बरं, बरं. एक माणूस एक फळ खाऊ शकतो काही?
एक फळ खाल्ल्यानंतर परत त्याला दुसरं काय खायची गरज लागत नाही. असं तुम्ही एक फळ खाऊन बघा, तुम्हाला परत म्हणजे भूक जात गेल्यासारखं वाटतं असं एक फळ खाल्लं का.
आणि
थोडंसं चवीमध्ये फरक पडला. ऑर्गॅनिकमध्ये जर आपण जैविकमध्ये वापरलं ना किंवा SCT वैद्यकचे प्रॉडक्ट आपण वापरतो ह्याला, तर ते खायला चवीला फरक पडतो, फळाला चव चांगली येते याच्यात. आणि केमिकलच्या फळात आणि ह्या फळात 100% फरक आहे.
100% फरक आहे.
हां,
आणि मला आता सांगा, सगळ्यात महत्वाचं तुम्ही म्हणताय की सेटिंग याचं काहीच करावं लागत नाही. तुम्ही काय विशेष प्रयत्न करता? कसं नियोजन असतं तुमचं?
ह्याचं कसं राहतं सर माहिती आहे का, सेटिंगसाठी आपल्याला विशेष काही प्रयत्न करावा लागत नाही, सत्य आहे.
हं.
पण तेवढं तुम्ही त्या झाडाला अंगात ताकद दिली पाहिजे, तेवढं तुम्ही झाडाला जमिनीतून खर्च केला पाहिजे. झाड तेवढं स्टोरेजमध्ये पाहिजे ना.
हं, हं, हं.
पाऊस पडला का फ्लॉवरिंग निघायसाठी, सेटिंग व्हायसाठी झाडाच्या अंगात तेवढी ताकद पाहिजे तुमच्या, तरच ते जास्त फळं लागून ते सेटिंग होतंय किंवा असं फ्लॉवरिंग पण त्याला जास्त लागते.
बरोबर.
स्प्रे करून फ्लॉवरिंग कधी निघत नसतं किंवा सेटिंग होत नसतं. झाडाच्या अंगात तेवढी ताकद पाहिजे.
हं, हं, हं.
झाडाच्या अंगात जर ताकद असेल तर झाड फ्लॉवरिंग होणारच आहे, सेटिंग होणारच आहे असं.
आता धनंजयराव, आता हे दिसतंय आपल्याला.
येस. हां,
तर हे आता हे 52 टेम्परेचर गेलं होतं आपल्या उन्हाळ्यामध्ये.
हो, 50 प्लस 52 झाले. हां, येस, हां,
बरोबर, 50 प्लस टेम्परेचर होतं. तर आता या अति टेम्परेचरमध्ये आता आपण म्हणतो की हे जातच आहे वाळवंटातली, पण आता या अति टेम्परेचरमध्ये याला काय त्रास होतोय का?
ऑलराऊंडर. आता टेम्परेचरमध्ये थोडंसं ह्या वर्षी आपलं टेम्परेचर जास्त झालं, त्याच्यामुळे ह्याचं थोडंसं सनबर्निंग म्हणतो आपण डाळिंबाला, तसा प्रकार राहतं.
हम्म, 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 हम्म. हम्म.
थोडंसं सनबर्निंगचा जास्त टेम्परेचर झाल्यामुळं सनबर्निंग झालेलं, पण एवढं काय जास्त नाही झालं असं. म्हणजे जर आपण झाडाच्या अंगात ताकद असेल तर ते सनबर्निंगला पण सहन करते असं.
हा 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 सहन करतं. हा हा हा
जर झाडाच्या अंगात ताकद नसेल, पोषण नाही दिलं तर सनबर्निंगला त्रास होणारच, सनबर्निंग होणारच आहे.
सगळ्यात महत्वाचं, किती दिवसात तयार होतं हे?
हे फळ कळी लागल्यापासून 40 दिवसात तयार होतं.
फक्त 40 दिवसात.
फक्त 40 दिवसामध्ये 700-800 ग्रॅमचं फळ तयार होतं. कळी लागल्यापासून 40 दिवसात तयार होतं.
बर. आणि हे 40 दिवसात काय मॅनेजमेंट करावं लागतं आपल्याला महत्वाचं, म्हणजे पाणी कसं नियोजन करा?
पाण्याचं मॅनेजमेंट किंवा खालून आपण ड्रीप वॉटर जे देतो ना खतं वगैरे ते कर.
हम्म, हम्म.
फक्त झाडाच्या अंगात जर ताकद असेल तर हे फळ ऑटोमॅटिक पोचलं जातं किंवा ऑटोमॅटिक ते त्याच्या साईज तेवढी घेता येते असं.
बरं.
झाडाच्या अंगात ताकद असेल ना तर 100% साहेब हे 700-800 ग्रॅमपर्यंत फळ जातं.
हा,
तुम्हाला फोटोमध्ये बघायचं तर बघा, 700 प्लस फळ आहे, 800 ग्रॅम फळ आहेत आपल्याकडे.
बरोबर.
हा, असं
म्हणजे की हे सगळे ऑर्गॅनिकची पण कमाल म्हणायला हरकत नाही.
100% 100 ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक.
बरोबर. म्हणजे झाड टिकायचं असेल तर ऑर्गॅनिक कडे वळ.
झाड टिकायचं असेल, जमीन वाचायची असेल, जमीन वाचली पाहिजे तर ते ऑर्गॅनिकमध्ये केलं आपण, म्हणजे <laughs> आपण वाचलो पाहिजे तर तुम्हाला थोडंसं हे ना, तुम्ही केमिकलवर करून उत्पन्न काढण्यात मजा नाही.
हम्म, हम्म. आपण वाचलो. हम्म, हम्म.
आपण जर नाही वाचलं तर उत्पन्नाला त्याला काय अर्थच नाही ना.
बरोबर. म्हणजे की काही लोक सांगतात की 20 टन काढलं, 25 टन उत्पादन काढलं, खरं काय रिअलिटी याची? आता तुम्ही एक शेतकरी आहे.
आता मी तुम्हाला सांगतो माझा अनुभव, माझा एक्सपिरियन्स, आपलं तिसरं वर्ष आहे आता.
हा हा.
तिसऱ्या वर्षी सर आपल्याला 10 ते 12 टनाच्या अपेक्षा तेवढं आपण उत्पन्न काढू शकतो तिसऱ्या वर्षात.
तिसऱ्या वर्षात. बर.
पहिल्या वर्षी थोडंफार निघालं, दुसऱ्या वर्षी 4-4.5 टन निघालं, तिसऱ्या वर्षी आपल्याला 10 ते 12 टन उत्पन्न निघू शकतं.
हा. हम्म, हम्म.
आता लोकांनी 20 टन प्लस सांगितलं, 22 टन प्लस सांगितलं, पण ते त्यांचा विषय आहे.
हम्म.
आपला म्हणजे रिअल जे आपल्याला निघणार आहे किंवा निघतंय ते सांगतो. आतापर्यंत आपण 1.5 ते 2 टन माल हार्वेस्ट केलेला आहे.
हम्म.
आता झाडावर फळं पण तुम्ही बघू शकता. आता एक 1.5-2 टन आपल्याकडे माल आहे, म्हणजे 4 टनापर्यंत झाले.
बरोबर. बर
आपल्याला अजून एक 6-7 टन माल निघाला का बस झाला असं. म्हणजे 10 ते 12 टन समाधान साहेब.
बर बर. म्हणजे तुम्ही समाधानी आहे एवढ्या?
बरं, 10 ते 12 टन जर सरासरी तुम्हाला 100 रुपये दर पकडला तर 10-12 लाख रुपये होते.
हा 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 हा.
1 लाख रुपये खर्च भरपूर झाला. 10 लाख रुपये तुम्हाला प्रॉफिट झाले एक एकरामध्ये, तर अजून काय पाहिजे?
वन टाइम इन्व्हेस्टमेंट आणि लाईफ टाइम याचा फायदा असं म्हणता येईल का?
लाईफ टाईम 20 वर्ष लाईफ म्हणू शकतो आपण आणि वन टाइम इन्व्हेस्टमेंट.
हा. आता ह्याची जशी आपण बहार धरताना छाटणी म्हणा, म्हणजे की डाळिंबात बघायला गेलं तर पानगळती करतो आपण.
प्रत्येक वर्षी छाटणी केली जाते, पानगळ केली जाते.
हा, केलं जातं. ह्याचं काय आहे नियोजन?
ह्याचं 3 वर्ष तरी आपल्याला छाटणी करावं लागत नाही, कारण झाडाची वाढच व्हायला 3 वर्ष लागतात.
बर. बरोबर.
पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी आपण थोडीफार छाटणी करू शकतो लाईटली, किंवा जुनी पानं काढून नवीन पानाला फ्लावरिंग जास्त येतं जुन्या पानापेक्षा. तर नवीन पानं कशी जास्त येतील हे तिसऱ्या वर्षानंतर आपण जुनी पानं काढून नवीन पानं वाढवू शकतो आणि त्याचं उत्पन्न चौथ्या वर्षी पण मिळू शकतं आपल्याला असं.
हम्म, हम्म. बर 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 बर.
तिसऱ्या वर्षानंतर आपण छाटणी करू शकतो किंवा करावं लागते आपल्याला असं.
हा हा हा.
पहिल्या 2 वर्ष नाही छाटणी केली तर चालते आपल्याला, काय अडचण नाही.
बर बर. जर रोगाचा विचार केला तर ह्याच्यावरती काय रोग येत आहेत का?
आता ह्याच्यावरती बऱ्यापैकी रोग येत नाहीत, कारण काय होतं माहिती आहे का, हे पीकच असं आहे की वाळवंटी टाईप असल्यासारखं खडकाळ जमिनीमध्ये येते.
हा.
त्याच्यामुळं रोगराई जास्त येतात. फक्त आपलं काय झालं, आपल्याला उत्पन्न पोटी आपल्याला वाटतं उत्पन्न जास्त मिळावं म्हणून आपण ह्याला काय पण देत बसतो. साईड म्हणजे जे नको ते ते जर आपण नाही दिलं तर ह्याला स्प्रे वगैरे काय लागत नाही किंवा ह्याला रोगराईचा काय प्रकार नाही जास्त, किंवा सेटिंगसाठी फ्लावरिंगसाठी काय करावं लागत नाही शक्यतो.
हं, हं. बर. सगळ्यात महत्वाचं, आता ही जी जमीन निवडली तुम्ही, ही कशी जमीन आहे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
हे कसं झालं माहिती आहे का, हे जमीन पूर्ण निचरा पद्धतीची जमीन आहे.
हं.
पाणी पाऊस पडला तरी आता तुम्ही बघता काल दिवसभर पाऊस होता तर आपण उभं राहिलो, आपल्या पायाला माती लागत नाही.
हं, हं, हं.
म्हणजे एवढं पूर्ण असं निचरा होणारी पद्धतीची जमीन आहे, त्याच्यामुळे आपण हे जमीन निवडली आहे असं.
हं, हं, हं. बरं, बरं. आणि उतार पण आहे जमिनीला.
आणि उतार पण आहे आणि खाली खाली उतार असल्यामुळे पाणी असतं ते निचरा होऊन जाते त्याच्यात.
बरोबर. म्हणजे की जमिनीचा निचरा होणं खूप महत्वाचं आहे आणि त्यातच हे फळ तुम्ही लागवड करू शकता.
हो हो, येस.
आता जे नवीन तरुण आहेत, ज्यांना वाटते मला ही लागवड करायची, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
नवीन शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे सर तुम्हाला सांगतो. पहिलं रोपं घ्यायच्या अगोदर आपण प्लॉट फळावर बघितला पाहिजे.
हं, हं.
ज्या शेतकऱ्याकडून आपण रोपं घेतोय त्यांचा प्लॉट फळावर बघितला पाहिजे.
हं.
नुसतं 12 टन 15 टन 20 टन निघते आणि माझी रोपं विकायची ह्या गोष्टी करण्यात मजा नाही.
हं.
त्यांनी प्रत्यक्षात प्लॉट फळावर बघितला पाहिजे, बाबा किती ॲव्हरेज फळं निघाली एका पोलला, साईज काय झाली. आता आपल्याकडे 40+ फळं एका पोलला आहेत, म्हणजे साधारण 500 ग्रॅम धरलं तर 20 किलो माल आपल्याला एका पोलवर आहे.
बर. बर.
आणि आपण 3 वर्षानंतर आता रोपं तयार करणार आहे ह्या वर्षी.
हां, हां.
पण ज्या शेतकऱ्याला पाहिजे रोपं लागण करायची किंवा जे शेतकरी तरुण शेतकरी ड्रॅगन फ्रूट वळतो त्यांनी प्रत्यक्षात प्लॉट फळावर बघितला पाहिजे आणि नंतर रोपं लावायचा निर्णय घेतला पाहिजे किंवा ड्रॅगन फ्रूट लागवडीचा निर्णय घेतला पाहिजे असं मला वाटतं.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. बरं, बरं. म्हणजे की तुम्ही आधी शहानिशा संपूर्ण करा आणि त्यात
येस, पूर्ण स्वतःची शहानिशा करून मगच तुम्ही
या शेतीकडे वळा.
ह्या शेतीकडे वळायला पाहिजे किंवा तुम्ही रोपे खरेदी केली पाहिजे.
बरं, बरं. कुठल्या शेतकऱ्याला हे वरदान ठरू शकतं?
नाही सर, जे शेतकऱ्यांनी थोडंसं स्वतः कष्ट करत ज्याची तयार आहे असं, किंवा लागवड करून त्याचं पहिल्या वर्षी एक व्यवस्थापन, दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी ते शेतकरी जे स्वतः कष्ट करतात शेतकरी त्याला हे वरदान ठरू शकतं.
हां.
त्या शेतकऱ्यांनी 100% लावलं पाहिजे. ज्याला पाणी कमी आहे त्या शेतकऱ्यांनी 100% लावलं पाहिजे असं.
हां, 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 हां. म्हणजे की ज्याच्याकडे पाण्याची कमतरता आहे त्यांनी तर लागवड करावी.
उन्हाळ्यामध्ये मार्च एप्रिल मे मध्ये ज्या शेतकऱ्याला पाणी कमी राहतात त्या शेतकऱ्यांनी 100% ड्रॅगन फ्रूट लावलं पाहिजे.
हं, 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 हं. आणि त्याला ते इतर जशी बागायती लोक उत्पादन घेतात तसं त्याला ड्रॅगन फ्रूट मधून मिळू शकतं.
100% मिळू शकतो सर, 100%.
बरं, बरं.
खर्च कमी, सुरुवातीचा खर्च जास्त आहे फर्स्ट टाइम इन्व्हेस्टमेंट, आणि नंतर 20 वर्ष काय टेन्शन नसेल.
हां. हं, हं. हं.
60-70 हजार रुपयामध्ये तुमचं वर्ष जर जात असेल तर परत तुम्हाला खर्चच नाही.
आता शेतकरी जर म्हणत असेल की बाबा किती खर्च आला तुम्हाला किंवा कसा खर्चाचं स्वरूप आहे ते सांगा, काय सांगाल तुम्ही?
आता सुरुवातीला जर आपण खर्च केला तर 500 पोल जर लावायचे म्हणले आपण तर साधारण आम्हाला 420 रुपयाच्या आसपास 25 रुपयाला एक पोल प्लेट पडलं.
हां. हं, हं, हं.
आणि रोपे आम्ही 40-45 रुपयांनी जम्बोची रोपे घेतली होती, त्याच्यामुळे साधारण आम्हाला 500 ते 700 रुपये एका पोलला खर्च आला. सो टोटल लावायला 4 लाख रुपये आम्हाला खर्च आला 500 पोल लावायला.
बर. त्याच्यानंतर काय खर्च आला?
त्याच्यानंतर मग परत कुठं मटेरियल काय बाबा, आता आम्ही स्वतः, मी तुम्हाला सांगतो, आपल्याला SCT वैदिकचं आपण कृषामृत सॉईल चार्जरचं वापरतोय.
बर.
असं तुम्ही जे वापरता त्याचा खर्च एक 50-50 हजार रुपये, 60-70 हजार रुपये वार्षिक खर्च येतो. त्याच्यापेक्षा जास्त खर्च येत नाही तुम्हाला. स्प्रे तर काय नाही लागत त्याला, फक्त जमिनीतून तुम्हाला काय द्यायचं तेवढंच, बाकी काय लागत नाही ना.
हां. अच्छा. बर बर. म्हणजे की ऑर्गॅनिक तुम्ही ठेवताय त्याच्यामुळे तुम्हाला खर्च कमी येतोय.
हां, खर्च कमी राहतो.
बर.
ऑर्गॅनिकवर कसं राहतं, खर्च कमी राहतो, केमिकलवर खर्च जास्त वाढतो आणि तेवढं उत्पन्न केमिकलवर निघेल ह्याची मला गॅरंटी नाही. मी केलं नाही पण मला गॅरंटी नाही त्याची.
अच्छा.
हां, असं.
आता 3 वर्षात तुमचा खर्च निघून गेला का?
सर दुसऱ्याच वर्षी खर्च निघून गेला बऱ्यापैकी.
बर बर.
हां, आणि आता आपण हे तिसऱ्या वर्षी आपण म्हणजे प्रॉफिटमध्ये थोडक्यात असं.
हां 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 हां. प्रॉफिटमध्ये आता सध्या.
प्रॉफिटमध्ये आता सध्या.
म्हणजे इथून पुढे तुम्ही आता फक्त जे काय खतांना जे खर्च, हां हां,
खर्च वजा जाता प्रॉफिट असं. जो खर्च करणार आहे तो काढून घेतला का आपण प्रॉफिटमध्ये जाणार. म्हणजे साधारण 10 ते 12 लाख रुपये आपण प्रत्येक वर्षी प्रॉफिटमध्ये 100% मिळू शकतात आपल्याला.
प्रॉफिटमध्ये जातोय. मार्केटचं काय वाटतंय तुम्हाला की आता भविष्यामध्ये याची जर लागवड वाढली तर मार्केट अपडाऊन काय होऊ शकतं?
येस. आता काय राहतं माहिती आहे का सर, मार्केटचा विचार जर आपण 50 रुपये पकडला आणि 10-12 टन एकरी माल निघाला तर तुमचं 50 रुपये आणि 5 ते 6 लाख रुपये होणार.
बर. हम्म.
50 रुपये जर 12 टन माल निघाला का 6 लाख रुपये होणार.
हम्म.
आणि त्याला 1 लाख खर्च तर 5 लाख तुम्हाला प्रॉफिट जर राहील तर काय वाईट.
हम्म.
100 रुपये विकते, 200 रुपये विकते सर, 150 रुपये विकते, हे थोडीशी अतिशयोक्ती वाटते मला 200 रुपये विकलं.
बर बर.
हां, 100 प्लस विकलं का खूप झालं असं मला वाटतं.
हां हां हां.
100 रुपये 1 किलोला 100 रुपये. आता तुम्ही 2 फळं बघितली, 1 किलो 100 रुपये, 50 रुपयाला एक फळ गेलं, अजून काय पाहिजे असं.
फळ गेलं. हां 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 हां.
तुम्ही मग 200 रुपये किलो, 300 रुपये किलो विकलं तर शेतकऱ्याला कमीच आहे ना.
हम्म, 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 हम्म.
असं थोडंसं मार्केटचा विचार केला आणि लागण जास्त व्हायला लागली, पण तेवढं मागणी वाढायला लागली.
हम्म, हम्म.
आता डॉक्टर लोक असतील किंवा सुशिक्षित लोक असतील, ते लोक आता आवडीने खायला लागलेत.
हां.
आता तुम्हीच बोला, मला खायला नको वाटतं, पण तुम्ही अख्खं फळ खाल्लं एक.
अख्खा संपला ते. हां हां हां.
हा, असं
म्हणजे हे ऑर्गेनिक असल्यामुळं गोड आहे ती तुम्ही.
तुम्ही खाल्लं एक फळ, तुम्हाला माहिती आहे हे किती गोड लागलं किंवा किती खायला छान लागलं, चविष्ट लागलं.
हा, चविष्ट. हां हां.
असं ऑर्गॅनिकमध्ये असल्यामुळे तुम्हाला खायला पण हे छान लागतं आणि तेवढी आपल्या शरीराला म्हणजे ह्याचं ही वाटत नाही, साईड इफेक्ट किंवा असं काही नाही, आता त्रास काय होणार नाही याचा.
हम्म, हम्म, हम्म. त्रास नाही होणार. बरोबर. धनंजय, आता भविष्यातलं काय नियोजन आहे तुमचं?
भविष्यामध्ये आता अजून वाढवायचं नियोजन आहे 1 एकर अजून.
हां हां.
आणि बरं आहे, म्हणजे बाकीच्या पिकासारखा खर्च नाही आणि मानसिक त्रास कमी आहे.
हम्म.
आपण जो म्हणतो स्प्रे मारायचा, पाऊस उघडला का स्प्रे मारायचा, त्याचं टेन्शन नाही.
हां.
आणि गवत तुम्ही बघा, एवढं गवत आहे तर ह्याला काही साईड इफेक्ट नाही ह्याचा.
हम्म, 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 हम्म. आणि रोज तुम्हाला याच्यात काय नाचायची गरज नाही.
ह्याला हां, रोज ज्यावेळेस तोडायचे त्यावेळेस, आणि ज्या रोज काय ही नाही गरज लागत. आता 8 दिवसातून एकदा तोडलं का परत 10-15 दिवस तोडायची काय गरज नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पाऊस पडला तर ह्याला टेन्शन नाही, फ्लावरिंग येत राहतं, पिकत राहतं फळ, आपण फक्त तोडून घ्यायचं असंच, म्हणजे निसर्ग टाईप थोडक्यात.
हां हां हां. बरोबर. म्हणजे की तुम्ही यामध्ये एक करिअर शोधलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, चांगलं आहे, म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्न चांगलं आहे असं.
हम्म, हम्म.
हे हमखास 100 गॅरंटेड उत्पन्न असं बरं आहे.
हमखास. हम्म, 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 हम्म. बरोबर.
हां,
म्हणजे की आपल्या ज्या काही शेतकरी मित्र आहेत, म्हणजे की ज्याच्याकडे पाणी कमी आहे किंवा जो तरुण आहे ज्याला काहीतरी करायचं आहे आणि नियोजन स्वतः करणार आहे,
त्यांनी 100% ड्रॅगन फ्रूट लावलं पाहिजे.
लावलं पाहिजे.
हो, त्या शेतकऱ्याला आपण व्यवस्थित मार्गदर्शन करू, काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर. अच्छा, तर निश्चितच धनंजयजी, आपण जो काय अनमोल वेळ दिला, अनमोल माहिती दिली, अनमोल मुलाखत दिली, ही माहिती, ही मुलाखत नक्कीच आपल्या शेतकरी मित्रांना फायद्याची ठरेल अशी आपण आशा व्यक्त करूयात. तुम्ही दिलेल्या या वेळेबद्दल, या मुलाखतीबद्दल मी तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं आणि आपल्या AshtaDeep Creations या युट्यूब चॅनलच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार सर.